नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. मित्रांनो, घोषणा केल्यानंतर लगेच या योजनेचा जी आर सुद्धा काढलेला आहे. या योजनेची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेचे अर्ज सुद्धा भरायला सुरू झालेले आहेत. पण मित्रांनो, या योजनेमध्ये काही जाचक अटी ठेवण्यात आलेल्या होत्या आणि या जाचक अटीमुळे राज्यातील बऱ्याच महिला लाभार्थी अपात्र ठरणार होत्या. मित्रांनो, आता याच अटीमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत याच्या संदर्भातली सविस्तर माहिती घेऊन मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कोणकोणत्या अटीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनीच या योजनेच्या संदर्भातला जी आर पाहिलेला असेल. मित्रांनो, या योजनेच्या जी आर वरती स्पष्टपणे नमूद केलेला आहे, राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत. तसेच मित्रांनो, एक महत्त्वाची अट होती, ती म्हणजे ज्या महिलांना या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल त्या महिलांच्या संपूर्ण कुटुंबाची मिळून एकूण पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या महिलेला या योजनेमध्ये सहभाग घेता येणार नाही, अशा पद्धतीची अट होती. तर मित्रांनो, या दोन अटीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. राज्यातील एकवीस ते साठ वर्षाच्या महिलांऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, या अटीमध्ये बदल स्वतः मुख्यमंत्री यांनी केलेला आहे. पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून विरोधी पक्षांनी या गोष्टीवर खूप आवाज उठवलेला होता आणि मित्रांनो, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या अटींमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, जमिनीची अट सुद्धा आता यामधून हटवण्यात आलेली आहे. म्हणजेच लाभार्थी महिलेच्या कुटुंबाची पाच एकरपेक्षा जरी जास्त जमीन असेल तरी सुद्धा ती महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरवली जाणार आहे. तसेच मित्रांनो, आणखी बऱ्याच जाचक अटी या योजनेमध्ये आहेत. म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, उत्पन्नाची अट असेल, अशा बऱ्याच अटीमध्ये सुद्धा बदल होऊ शकतात. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भातलं एक शुद्धीपत्रक लवकरच आपल्या समोर जाहीर होईल. शुद्धीपत्रक आल्यानंतर लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी पण महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.